साबण लावायचं बरं वापरून.
हा तर बरं शिव.
थांबा. अहो दात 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 बी चांगलं.
मी जरा का पाहिजे
यांच्या बी पायाला घासू.
नंतर पावडर लावून द्या.
हा पावडर राहणार आहे मावशे, पावडर पाहिजे.
आहे आहे पावडर आहे, पावडर आहे आपल्या पैसे, लाल पावडर आहे.
काम क्रोध नाख्या काढू, काम क्रोध नाख्या काढू, भावार्थाच्या बगल्या झाडू.
काय तरी तुम्ही वर
काय केस काळे केस केस. आम्ही वारिक वारिक करू.
गड आला गड, पावडर गड.
हे बघा कशी सुंदर झालं. पावडर लावू,
पैसे काय नाही बाबा, फुकट नाही बरं का, पैसे द्यावा लागत तिथं.
आज यार आज कोणच देत नाही.
पावडर कमी लागलं, पावडर कमी लागलं, पावडर कमी लागलं, पावडर कमी.
कमी लावलं.
हा कमी लागलं. पावडर लाव, पावडर लाव, पावडर लाव.
चौगुणा देवडी हाती, सेना राहिला निवांती.
कुणाले वारी खेत
हे तुम्हाला घ्या साबणला. आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
बाबा दाढी
अरे माय नाकातून पाणी आलं, इतका फवारा बिघडला आता.
50 नाही 100 लागत आहे, ते जमत नाही तसं नाही.
अहो कपड्याला शर्टापुरते तरी आले पाहिजे ना.
हा नाही ना ते ना तसं नाही बाबा, घेऊ नका ते. हा हे 100 जात, 100 नाही नाही जमत नाही तसं. नाही नाही भाऊ, नाही नाही घेऊ नका, नाही घेऊ नाही नाही.
झालं का झालं का?
सुट्टी आमचा उतार आला सुट्टा. हा हा बरोबर आहे. काय म्हणले ते भारोडात याच्या 100 देईन मी करून.
झालं का? झालं का?
धर नाही मग
दुसरा एक भारूड आहे आता.
या बाबाला केरळ या बाबाला चितड पाहायला केरळ.
साबण. झालं का दुसरा भारूड आहे?
ए भाऊ,
आता येडी येडी.
राहिलं ना बगल्या गिगल्या काढायला.
अरे येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला, येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला, येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला, येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला, येडी म्हणता,
येडी म्हणता मला येडी म्हणता,
येडी म्हणता मला, येडी म्हणता.
येडी म्हणता मला येडी म्हणता.
ए येडे, ए इमे, ए बाई, हे चांगला आहे का? हे चांगला आहे पाय ना. अरे रांजणगावची आली तर तिने एवढा त्रास दिला, ही कुठली आली?